डॉक्टर शारदा कबीर अर्थात बाबासाहेबांच्या द्वितीय पत्नी सूर्यप्रभा सवितामाई भीमराव आंबेडकर या विजनवासातील व्यक्तिमत्वास समाजापुढे सकारात्मक सादर करणारी आपण मौलिक ग्रंथनिर्मिती केली आहे. त्यांच्यावरील गैरसमजाचं जाळं दूर करून इतिहासाला त्यांची दखल घ्यायला भाग पाडलंय. सवितामाईंचा आपणास प्रत्यक्ष सहवास लाभलाय. बाबासाहेबांचे अनेक हस्तलिखित पत्र, त्यांच्या आठवणी, त्यांनी वापरलेल्या अनेक वस्तू माईसाहेब जाता जाता आपल्या स्वाधीन करून गेल्यात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सहवासात या सवितामाईंच्या आत्मचरित्राचं शब्दांकन आपण केलंय, जे 6पेक्षा अधिक भाषांमध्ये अनुवादित झालंय. आपण पत्रव्यवहारातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे 2 खंड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची निवडक भाषणं, समकालीन सहकाऱ्यांच्या आठवणीतले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चित्रमय जीवनी यांसारख्या अनेक ग्रंथांची निर्मिती करून बाबासाहेबांचं चरित्र अजरामर करून ठेवलंय. आपल्याकडील या अनमोल वस्तूंच्या आधारे पुणे येथील Symbiosis centre, doctor Babasaheb Ambedkar memorial संस्था ऐरोली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्युझियमची उभारणी करण्यात आपली महत्त्वाची भूमिका आहे. नुकतीच बार्टी संस्थेवर आपली सन्माननीय समन्वयक म्हणून निवड झाली आहे. ज्येष्ठ आंबेडकरी साहित्यिक, संशोधक, विचारवंत विजयजी सुरवाडे यांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आधार प्रतिष्ठानचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जीवनगौरव पुरस्कार प्रदान करताना आम्हास विशेष आनंद होत आहे.